तथाकथित कीर्तनकार संग्रामबापू भंडारे महाराज यांनी संगमनेरमधील घुलेवाडी येथील कीर्तनामध्ये झालेल्या वादानंतर थेट काँग्रेस नेते, माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांना 'आम्ही नथुराम गोडसे होऊ' अशी धमकी दिली. या धमकीनंतर बाळासाहेब थोरातांनी उत्तर दिले. मात्र हिंदुत्ववादी संघटना आक्रमक झाल्या असून भाजपच्या आध्यात्मिक आघाडीचे प्रमुख तुषार भोसले याने देखील थोरातांच्या विरोधात विधाने केली आहेत. नथुराम गोडसेचं नाव घेत धमकी देणाऱ्या संग्रामबापू भंडारे यांच्या विरोधात काँग्रेस आक्रमक झाली आहे. ज्या व्यक्तीच्या मुखात आपसूक नथुरामजी गोडसे असा उल्लेख येतो, त्याला हिंदुत्ववादी नव्हे दहशतवादीच म्हणायला पाहिजे, असा हल्लाबोल काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी केला. सोशल मीडियावर पोस्ट करत सपकाळ म्हटले आहे की, आपल्या संत परंपरेला सोडून राजकीय प्रचार करणाऱ्या दलालासारखी आणि एखाद्या गावगुंडासारखी भाषा वापरणाऱ्या या समाजकंटकांना महाराज आणि कीर्तनकार म्हणणे आपल्या थोर संत परंपरेचा अपमान आहे. आजपर्यंत कोणत्या संत महात्म्याने जीवे मारण्याची धमकी दिली? याचाच अर्थ हे वारकरी संप्रदायात घुसलेले नकली वारकरी आहेत, जे समाजात द्वेषाचं विष पेरून एका विशिष्ट राजकीय विचारधारेसाठी सुपाऱ्या वाजवण्याचं काम करतात, असा आरोप देखील सपकाळ यांनी केला. भंडारे यांच्या धमकीनंतर बाळासाहेब थोरात हे ॲक्शन मोडवर आले आहेत. त्यांनी भंडारेंना प्रतिआव्हान देत नथुराम गोडसे समोर आल्यावर विचार आणि तत्वाशी तडजोड न करता आनंदानं बलिदान स्वीकारील, असे म्हटले. तसेच संगमनेर तालुक्यातील अखंड हरिनाम सप्ताहाच्या कीर्तनांना हजेरी लावत ते विरोधकांना सूचक इशारा देखील देत आहेत.